नमस्कार. रमा आणि अक्षयचा प्लॅन वर्क झालेला असतो, कारण इरावतीला काही केल्या रमाला घरातून बाहेर पडून द्यायचं नसतं. पण रमाने मात्र अक्षयसमोर मुद्दाम भांडणं केलेली असतात आणि ती म्हणते, आता कोर्टात भेटूया, मला माझ्या मुलीची कस्टडी पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा अक्षय सुद्धा रमाला हो असं म्हणतो आणि तिला मुद्दामून घराबाहेर काढतो. तेवढ्यात मात्र अक्षयने दरवाजा लावलेला असतो. त्याच वेळेला इकडे रमा स्वतःशीच म्हणत असते, इरावती तुला काय वाटलं, तू जे करतेस ते मी शांतपणे सहन करते? इरावती तुझे दिवस भरले, अगं तुझ्या पापाचा घडा भरला पण तुला समजला नाही. तू आजपर्यंत ज्या अक्षयला स्वतःच्या बोलण्यामध्ये घोळवून ठेवलंस त्याच अक्षयने आज माझी साथ दिली आहे, माझ्यावरती विश्वास ठेवून. त्यांच्याच साथीमुळे मी तुझी आयुष्य आता उद्ध्वस्त करणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षयने रमाला फोन केलेला असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा तू सांगितल्याप्रमाणे मी सर्व काही केलंय, पण आता पुढे काय? तेव्हा रमा बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, पार्वती आजी कुठे आहे त्याचं लोकेशन मला मिळालंय, आपण लवकरात लवकर तिथे पोचूया, तुम्ही रात्रीच्या वेळेला तिथे या. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे, मी अगदी रात्री 10 वाजता तिथे पोचतो. इकडे मालविका इरावतीला म्हणत असते, संपलं आता, सर्व संपलं, ती रमा तर या घराबाहेर पडली, आता काय करायचं? तेव्हा लगेच इरावती बोलते, तेच तर ना, ती रमा या घराबाहेर पडली, पण ती जाता जाता काय बोलली तर तिला आरोहीची कस्टडी पाहिजे. आता तर हा नवीनच डाव दिसतोय तिचा. तेव्हा मालविका बोलते, जाऊ दे ना, त्या मुलीची कस्टडी पाहिजे असेल तर. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, गप्प बस, अगं तीच मुलगी म्हणजे मोहरा आहे मोहरा, तुला नाही माहिती, तुला नाही कळणार काही गोष्टी, तू गप्प बसलीस तर बरं होईल. तेव्हा मालविका खूपच चिडते आणि मोठ्यानी बोलते, तुम्हाला माहिती नाही ती रमा काय काय प्लॅन आखत असेल. इकडे अक्षय घराबाहेर पडलेला असतो आणि अक्षयने तो झोपला असं वाटायला पाहिजे म्हणून उशा बेडवरती लावून ठेवलेल्या असतात आणि त्याच्यावरती चादर टाकलेली असते. इरावती त्याच्या बेडरूममध्ये येते आणि त्याला बघते, तेव्हा मात्र ती बोलते, अक्षय तर झोपलाय, मग म्हणजे रमासोबत त्याची हात मिळवणी नाही आहे, मी उगाचच घाबरले होते. इकडे अक्षय आणि रमा भेटलेले असतात. त्याच वेळेला रमा बोलते, अक्षय बरं झालं तुम्ही आलात. मिस्टर अक्षय देवधर याच ठिकाणी पार्वती आजीला किडनॅप करून ठेवलेले आहे, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, अगं पण आपण पोलिसांची मदत घेतली असती तर? तेव्हा लगेच रमा बोलते, मी पोलिसांना बोलावलंच आहे, पोलीस येतच असतील, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, पोलीस थोड्याच वेळात इथं हजर होतील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तसं जर का असेल तर बरंच आहे.
त्यावेळेला मात्र अक्षय खूपच खुश असतो. त्याच वेळेला लगेच रमा बोलते, ते बघा पोलीस आले. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा खरंच तुला वाटतं ना पार्वती आजी इथेच असेल? त्यावेळेला रमा बोलते, माझी पूर्णपणे खात्री आहे आणि thank you so much की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा अक्षय बोलतो, माझा तुझ्यावरती कायमच विश्वास आहे रमा, पण तुला तसं वाटतं की माझा तुझ्यावरती विश्वास राहिला नाही. रमा तू असा गैरसमज करून घेऊ नकोस, मी कायम तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब तिथे आल्यानंतर रमा इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज प्लीज लवकरात लवकर गोष्टी हाताळा, कारण सगळं काही हातातून बाहेर जातंय असं वाटतंय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्ही काळजी करू नका. आणि इन्स्पेक्टर साहेबांनी त्या पूर्ण रूमला घेरलेलं असतं आणि त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, ए बाहेर ये लवकर, माझ्या आई आजींना अरेस्ट किडनॅप करून ठेवायची तुझी हिंमतच कशी झाली? ती मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला मात्र तो गुंड घाबरतो, पण त्या गुंडाच्या हातात पिस्तूल असल्यामुळे तो बाहेर येतो आणि म्हणतो, ए चल चल निघ, उगाच इथे शहाणपणा करायला येऊ नको. आणि कोण आई आजी, आत्ताच्या आता निघालीस तर बरं होईल, तुझं तोंड इथनं घेऊन जा. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, जास्त शहाणपणा करायचा नाही, माझ्या आई आजी कुठे आहेत ते सांग, नंतर शहाणपणा कर. तेव्हा मात्र तो काहीच बोलत नाही. तेवढ्यात अक्षय समोर येऊन त्याच्या पोटात जोरात लात मारतो आणि त्याला बोलतो, आई आजी कुठे आहे सांगशील का? हे बघ, जोपर्यंत आई आजी कुठे आहे ते सांगत नाहीस तोपर्यंत तुझी अशी काही अवस्था करेन ना ते बघ. तेवढ्यात मात्र आतून मोठमोठ्याने आवाज येत असतो. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय आई आजी आत आहेत. आणि अक्षय आणि रमा लगेच आत जातात. तेवढ्यात मात्र तो गुंड रमाच्या डोक्यात वार करण्यासाठी येतो. त्याच वेळेला पोलीस त्याच्यावरती गोळी झाडतात आणि तो गुंड खाली पडलेला असतो. आई आजीला बांधलेलं बघून लगेच अक्षय तिला सोडतो आणि म्हणतो, आई आजी, आई आजी, तुझी अवस्था ही कुणी केली? त्यावेळेला लगेच आजी रमाला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते. तेव्हा मात्र रमा बोलते, आई आजी तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. आई आजी तुम्ही कशाला घाबरताय, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. आई आजी प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र रमा खूपच एकदम शांत झालेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय म्हणतो, आई आजी, आई आजी स्वतःला शांत कर, कशाला घाबरतेस, अगं मी आहे ना तुझ्यासोबत, घाबरू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होणार. तेव्हा आई आजी बोलते, नाही अक्षय, ती रमा खरंच खूप हुशार आहे म्हणून मी तुला भेटले, नाहीतर त्या इरावतीने तर माझा जीवच घेतला असता. अक्षय, ती इरावती खूपच पोचलेली आहे, तिच्या नादी लागायला नको. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, आता या विषयावर वाद घालायला नको. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, आता तर इरावती आत्याला मी सोडणार नाही, तिची लायकी तिला दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, त्या इरावतीला तर धडा शिकवायचाच, पण तो कसा शिकवायचा ना ते मी तुम्हाला सांगते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इरावती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला मालविका बोलते, काय झालं, एवढं का घाबरला आहात? तेव्हा लगेच इरावती बोलते, का कुणास ठाऊक, पण जीव असा कासावीस झालाय, खूपच भीती वाटते, मनाला खूपच हुरहुर लागली आहे, काय करावं तेच कळत नाहीये, पण काहीही झालं तरी शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू, कसं करू, मला समजत नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी इरावती बोलते, आता पुरे, आता या गोष्टी उगाचच ताणू नका, या गोष्टी इथल्या इथे बंद केल्या तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, काय चाललंय, अरे आपण लवकरात लवकर निघूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, दारावरची बेल वाजलेली असते. तेव्हा इरावती खूपच घाबरते. त्यावेळेला मालविका बोलते, काय झालंय, दारावरची बेल तर वाजले ना, दरवाजा खोलते. आणि दरवाजा जाऊन खोलल्यावरती समोर पार्वतीला बघून मालविकाचे तर धाबेच दणाणतात. मालविका बोलते, पार्वती आजी तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, गप्प बस, आणि ती तिच्या मुस्काटीत लावून देते. त्यावेळेला इरावती बोलते, आली असेल सुटून, पण हिला सहजासहजी मी सोडणार नाही. आणि इरावती तिचा गळा आवळायला जाणार, तेवढ्यात अक्षय आणि रमा पुढे येतात आणि म्हणतात, इरावती खेळ खल्लास, पार्वती आजीला तू किडनॅप करून ठेवलंस, लाज कशी वाटली नाही? अगं स्वतःच्या आईला किडनॅप केलंस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय तू तर झोपलायस ना, आणि रमा तू तर हे घर सोडून गेलीस ना. तेव्हा लगेच रमा बोलते, तुला काय वाटलं मी सहजासहजी हे घर सोडून जाईल? मी सहजासहजी हे घर सोडून जाण्यातली नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला आता चांगलाच धडा अक्षय आणि रमा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.